नमस्कार. मागील भागामध्ये आपण पूजा कशी करावी ते बघितलं. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या पूजेमध्ये कोणते कोणते देव असायलाच पाहिजे आणि कोणते देव नसायला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे आपण बऱ्याचदा खूप सगळे फोटो देवांचे गोळा करतो आपल्या पूजेमध्ये, तर तसं करायचं नाही आहे, कारण फोटोच्या पूजेचं काही महत्त्व नाही आहे शास्त्रामध्ये. फोटो हा फक्त आपल्याला स्वरूप दाखवण्यासाठी आहे, त्यामुळे जास्त फोटो खूप गोळा करू नका पूजेसाठी. एखाद दुसरा फोटो जो तुमच्या इष्टदेवतेचा आहे तो तुम्ही नक्कीच ठेवा, कारण त्याच्यामुळे तुम्ही ध्यान करताना देवाशी कनेक्ट होता. त्याच्यानंतर आपल्या देवांच्या पूजेमध्ये शक्यतो मूर्ती असावी, अगदी छोट्या स्वरूपामध्ये, खूप मोठ्या मोठ्या उंच मूर्त्या असू नयेत, कारण अंगठ्यापेक्षा जास्त उंचीची मूर्ती घरातल्या देवपूजेमध्ये निषिद्ध मानली जाते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर आहे की शिवलिंग. आता शिवलिंग सुद्धा बरेच जण दगडी वगैरे विकत घेतात, तर असं करायचं नाहीये. दगडी शिवलिंगामध्ये फक्त नर्मदेश्वर म्हणजे नर्मदा नदीतील जो दगड ज्याला आपण नर्मदेश्वर म्हणतो तेच शिवलिंग फक्त पूजेमध्ये चालतं. बाकी दगडी शिवलिंग घरातल्या पूजेमध्ये असू नये. घरातल्या पूजेमध्ये पितळेचं, चांदीचं, सोन्याचं किंवा पारद शिवलिंग जरूर असावं. शक्य असेल तर रुद्राक्षाची पूजा तुमच्या देवघरामध्ये नक्कीच करा.